मग शांत का बसत नाही ग? काय प्रॉब्लेम आहे?
देवाने तोंड दिले बोलायला, मग बोलणारच ना.
मध्ये मध्ये का बोलायचं? हा.
देवाने तोंड त्यासाठी तर दिले.
कसं?
मम्मी, मला अभ्यास करायचा आहे की ग, मला कम्प्लिशन आहे.
आधी मला दे.
ए, तुला देत नसतो मी, नाही मारेन तुला मी.
बैल का ह्यांचं कसं आहे रोजचं आहे. ही मागतंय, ही मागतंय, ही पण मागतंय मोबाईल. कुणाला दे?
मला दे.
मला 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 माझं मला माझं माझं पोर्शन दे मला.
भीमा भीमा भीमान बाय सोन्यानं भरले पोटी. हे असं का दिसायला लागलं चित्र?
चित्र लय विचित्र दिसतंय.
का बरं?
मला काय माहिती.
कोणाला म्हणतोय? हं. मला म्हणणार, तुझी एवढी हिंमत.
अय अय अय, बावळटीस का ग तू? असं बोलतात का मम्मीला?
काय?
सावत राहायच्या सवतीला बोलायचं, पण आपल्या मम्मीला कधी बोलायचं?
अरे, मी चित्राला बोलते, मी स्क्रीनला बोलते, मी काय मम्मीला बोलत नाहीये.
सावत्रायचं. सावत्रायचं सवतीला म्हणायला.
मग ती पण सख्खी आईच झाली की, आहे ना ग?
सख्खी आहे कशी झाली? जे जन्म देते ते सख्खी आहे झाली.
म्हणजे मोठे करते ती पण ती आईच असती ना.
म्हणजे तुम्ही असं बसलाय, मम्मीला काहीतरी हो आणि पप्पाने दुसरी बायको आणावी, आहे का नाही? Very good, very good. हां.
आम्हालाच काय माहिती नाही, तू कर तुझी तुझी लाईफ. काय राहत ना ते गायत्री वाणी.
हसते का रडते?
अरे, मला ना वेगळ्या वेगळ्या प्रकारचे हसायला लय आवडतं. म्हणजे ते हसल्यानंतर मला सगळ्यात जास्त
ते
विचित्र आहे तुझं.
आवडतं.
नाही.
विचित्र आहे तुझं चित्र, तीच विचित्र आहे.
होय? तू एक ती लय भारी असते अगं, नाही का असं? हा हा हा. कसं? एकदा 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 ह्यांना पण हसून दाखव.
नको.
कसं कसं कसं?
ते मी
मी काय करते, कामावर काय करत असते, सगळे शांत बसलेले असते बरं का. मला जांभळी आली ना, जांभळी थोडी देते. आ बरं म्हणते तर काय झालं ग? काय नाही ग, सगळे शांत बसलेत. हाय अमोल पाटील, जेवण झालं का? नाही जेवण झालं अजून, जेवायचं आहे.
अरे, बघू कोणाला.
राहतो.
हा दिदू आहे करते, दिदू अभ्यास करायला लागले.
कवाच्या काळात असं नाही बरं का, नाही तर माणसाला कवाच्या काळात अभ्यास करायला बसली. मी दररोज बसतो पण आम्ही व्हिडिओ दाखवत नाही.
तुमचं झालं का जेवण?
झालं आमचं तरी झालं, तुमचं झालं का?
आता तुला नाही विचारत ते, त्यांना विचारते.
हो अजून काय?
कडू झाले.
आ.
हो, काय ओळखलं की नाही? ओळखलं ओळखलं.
कोण?
नेहमीच तुम्ही येता लाईव्हवर.
अच्छा अच्छा.
मम्मी.
ते आपले सबस्क्रायबर आहेत, सबस्क्रायबर इंस्टापासून ते यूट्यूबपर्यंत.
हा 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 हा. काय?
हो, भारी भारी, मस्त मस्त.
काय काय बरोबर आहे.
भारी भारी मस्त मस्त काय आहे यात?
हे माझं पोरग आहे, इतकं डेंजर आहे ना पोरग.
आपले सबस्क्रायबर.
<laughs>
आज रविवारचा असंच राडा असतो, नुसता दंगा.
डिंग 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 डिंग.
हे तर काहीच नाही.
आणि अभ्यास कमी, नाटक सोंग जास्त आहे तुझे.
ए, तसं काही नाही.
मग काय चाललंय? मस्ती चालली ह्यांच्यासोबत. चला म्हणलं लाईव्ह करून तुम्हाला पण मस्ती दाखवावी कशी करतात. Bye, okay okay, bye.
लगेच वेळ चाललं होय.
Tata, bye bye, good night, see you.
त्यांची शेती लय मोठी आहे.
Have a nice day.
तुला कसं माहिती?
सगळं मला माहिती असतं.
मम्मी सगळी माहिती काढते.
मम्मी यंत्र आहे, यंत्र.
यंत्र कसला?
त्याने काय सगळं शोधून काढलं.
मग त्याशिवाय बोलत नाही मी कोणाला.
मग आमचं यंत्र सांग बरं, आमचं काय आहे?
काय?
माझ्यापाशी किती प्रॉपर्टी आहे?
0.
कशाची?
0.0.
माझ्यापाशी धन किती आहे?
0.0.
माझ्यापाशी सोनं किती आहे?
0.0.
नाही.
ऐका बरं का, काय काय चाललंय यांचं.
काय तुझ्यापाशी काय सोनं काय?
माझ्याकडं तर काहीच नाही.
आ?
का?
तिची कानात लक्ष द्यावं सगळ्यांनी, कानात, पायात.
कानात काय भरलंय? पायात, पायात बघ, पायात.
काहीच नाही, नकली आहे सगळं.
दोन आ ते जोडवे, ते पैंजण, ते अख्खं
जोडवेच.
आणि ते एवढं मोठं पैंजण 60चे 60.
कानगच भरले ते. आणि परत हा एवढं मोठं कितीचं 20,000चं आणि प्लस त्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि परत गंटन, हे सगळं कुणाचं आहे?
परत गंटन.
सगळं नकली.
झूट बोले कौवा काटे.
आणि नाकातलं सुद्धा, नाकातलं सुद्धा सोन्याचंच आहे.
हा, झूट बोले कौवा काटे.
खोटं.
गायजांचं काही ऐकू नका, माझ्याकडे सगळं नकली आहे आणि ह्यांना काहीच समजत नाही, त्यामुळे हे काय म्हणते ते असले हे कसले हसले आणि कसली.
हा, किती खोटं बोलते. सगळं असले, सगळं असले. असलेच आहे.
चला बाय.
असले तर असले म्हणलं.
आता तुम्ही पण जेवण करून घ्या, मी पण जेवते. आमचं चाललं आहे अभ्यास चालला आहे, मस्ती चालली मस्त संडेची.
आम्हाला पण लई भूक लागली.
किती दे मोबाईल, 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 मोबाईल.
दादाला अभ्यास करायचा, दादाला द्यायचं आहे मोबाईल. चला जर म्हणलं आपण थोड्या वेळ लाईव्ह चालू करावी.
दे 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 दे, चल दे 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 दे, पटपट पटपट दे, पटपट दे, पटपट दे, पटपट.